मध्ये बसलेत हे फक्त कळणाऱ्याला आहे, ठीक आहे ना. माणसातला देव ओळखा. माणुसकीची ही सेवा मायबाप हीच ईश्वर सेवा आहे. हे तत्व ज्याला कळालं महाराज त्याला आणखीन दुसरं काही सांगायची गरज नाही. म्हणून ही आई आहे ना, कष्टातनं पुढं येते, कष्टानं सगळं उभा करते. सुंदर दादांचं पलीकडं घर आहे, इथं मोठा छान बंगला उभा आहे. ते अमोल दादा कोल्हापूरमध्ये, त्यांचं तिथं काहीतरी साम्राज्य असेल, साम्राज्य भरपूर आहे. परंतु महाराज जाता जाता माझ्या तिन्ही दादांना मी सांगून जाते, दादा ईश्वराच्या कृपेनं आई वडिलाच्या कृपेनं तुम्हाला सगळं काही मिळालंय, फक्त राहिलेल्या आयुष्यामध्ये देवाला विसरू नका आणि परमार्थ केल्याशिवाय राहू नका. तुमच्या घरात अजून काही कमी पडणार नाही. सुंदर अशी घरामध्ये गोमाता आहे महाराज, ते उमेश दादा त्या गाईची सेवा करतात. ती गाई नाही म्हणे, एका बैलाच्या रूपात तिला घरात पोसली, ती दूध देत नाही, काही करत नाही, परंतु मायबाप हो ही सेवा त्या घरामध्ये चालू आहे. त्यामुळे जाता जाता सांगते, आमचं शास्त्र सांगतं, ज्या घरामध्ये हिची सेवा चालू असेल महाराज त्या घरामध्ये गोकुळ नांदल्याशिवाय राहणार नाही. या घरात काहीच कमी पडू शकत नाही. त्याच्याकरता वेगळा परमार्थ अजून काय करायचा. त्यामुळं महाराज गाईचं पालन हे घरामध्ये असावं. नशिबवानाच्या घरी देशी गाय असते. आम्ही कीर्तनकार असून आमच्या घरी जर्सी गाय येतात, ठीक आहे ना. खरंय ते तुम्हाला सांगितलं पाहिजे. आम्ही जर्सी गायची सेवा मग सोडूनच द्या, आम्हाला नुसते दूध पाहिजे, पैसा पाहिजे. आम्हाला अजून देशी गाय आमच्या घरी नाही. आम्ही दुसऱ्यांच्या गाई शोधून तिथं नैवेद्य दाखवायला जातो. त्यामुळे तेवढं भाग्य आमचंही नाही. त्यामुळे पुण्यवान आहे कुटुंब. असो, छान सेवा करा, आईची तत्व पाळा, आईने जे शिकवलं ते जपा आणि माईबाप घरामध्ये प्रेम नांदू द्या. आणि हे संस्कार ही मुलं त्यांचे नातवंड सुंदर छान शिक्षण घेत आहेत, छान त्यांनी असंच राहावं. माईबाप आयुष्यामध्ये नाव दोनच व्यक्तीचं होतं, एक जे अतिशय खराब वागते, गावाला घराला आपल्या माणसाला नको नकोशी झालेलं जे वागणं असतं ना महाराज, त्या व्यक्तीचं एक मेल्यानंतर नाव राहतं. आणि जी व्यक्ती सुंदर जीवन जगते, समाजाच्या कामी येते, कुटुंबाच्या कामी येते, सगळ्याला प्रेम देते, महाराज अशा व्यक्तीचं नाव पाठीमागं राहतच राहतं. मग भले तुम्ही माईबापा भाकरीचा एवढा घास नव्हे, एखादी गोड वस्तू थोडीशी जरी तिथं दिली तरी ते पुण्य तुमच्या पदरात आहे. सुनबाई जेव्हा सांगत होत्या त्यावेळी महाराज त्या आईंना भेटण्याकरता अनेक लोक येत होते. आई एवढं खा, एवढं खा, तुम्हाला बरं वाटेल, ठीक आहे ना. नम्रता काकू काहीतरी घेऊन आल्या होतं वाटतं, तुमचं पण नाव निघालं तिथं महाराज, ठीक आहे ना. हे नावं अशीच तशी निघत नाही महाराज. तुम्ही करा, तुम्ही दान करा, तुम्ही प्रेमानं राहा, तुमच्या घरामध्ये काही कमी करणार नाही, ठीक आहे ना. म्हणून हे सुंदर जीवन जगत असताना आम्हाला परमार्थ हे शिकवतो, आम्हाला माणुसकी कळली पाहिजे, माणसातला देव कळला पाहिजे. कारण देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालया. मग देव कुठे महाराज? आत आत्मा परमेश्वर. घर कुठे? देह देवाचे मंदिर. हा देह म्हणजे देवाचं मंदिर आहे, आतला आत्मा हा ईश्वर आहे. मग त्याची ओळख करून घ्या. आणि ही ओळख करून घेण्याकरता आम्हाला साधू संतांचं दर्शन झालं पाहिजे. म्हणून ही आई तडपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात राहीलस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या भावात, कधी मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर. हे वाक्य महाराज तर प्रत्येक आई करताय ज्याच्या जीवनामध्ये आई आहे महाराज, ठीक आहे ना? नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर.
तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मानेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
म्हणून तुकोबाराय सांगून जातात, आमचं जीवन हे सार्थकी लागलं, आमचा भार साधू संतांनी घेतला. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
वरी माझे, वरी माझे.
ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती. ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्या.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा.
महाराज ज्ञानेश्वर.
तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
झालेली सेवा पांडुरंग परमात्मा तुकोबारायांची चारी चरण सोडून झाली, अभंगही पूर्णत्वाला गेला, फुलाची वेळ झालेली आहे. पुन्हा एकदा सर्व भोसले कुटुंब परिवार आणि या आईंच्या शेवटच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी याला मदत केली असेल, त्यांचे चुलत भाऊ असतील, सख्खे भाऊ असतील, त्यांचा समस्त भोसले कुटुंब परिवार असेल, आमचे डॉक्टर दादा असतील, त्यांनी सर्वांनी महाराज प्रत्येकाचा मोलाचा वाटा याच्यामध्ये नक्कीच आहे. कीर्तनाच्या सुरुवातीमध्येच मी या सर्वांचा नामोल्लेख केलेला होता, कारण व्यक्ती एक असले तरी महाराज तिच्या भोवतालचा हा पसारा खूप मोठा असतो. आपण सर्वजण इथं प्रेमाने पोचला, त्यांच्यावरचं असलेलं प्रेम तुमच्या उपस्थितीने इथं दिसलं. मायबापू, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी आहेत, प्रत्येकाला आता वेळ नाही ह्या पळापळीच्या आयुष्यामध्ये, तरी सुद्धा तुम्ही इथं वेळ काढून आलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी शतश आभार व्यक्त करते. भोसले कुटुंब परिवारामार्फत तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. यानंतर फुलाचा अभंग होईल, त्याच्यानंतर पुष्पवृष्टी होईल, आरती होईल. घरातल्या सगळ्या लोकांनी इथं जवळ येऊन उभं राहायचंय आणि त्याच्यानंतर महाराज सुंदर असं भोजनाचा कार्यक्रम आहे. जेवण केल्याशिवाय कुणीही जायचं नाही. झालेली सेवा पांडुरंग परमात्मा, माझे आई वडील, माझे सद्गुरू श्री यशवंत बाबा यांच्या चरणाशी मी समर्पित करते. बोलताना एखादा शब्द जर इकडे तिकडे झाला असेल, परंतु जास्तीत जास्त परमार्थिक तत्वावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केला आणि आपण सर्वांनी इथं शांतपणे आपण ते श्रवण केलं. पुन्हा एकदा आलेले सर्व कलाकार मंडळी असतील, महाराज मंडळी असतील, विनेकरी बाबा असतील, सर्व टाळकरी असतील. आता प्रत्येकाचा नामोल्लेख करायला एवढा वेळ नाहीये, परंतु आमचे मृदंगाचार्य असतील, इथं बसलेले आमचे सर्व ही बालमंडळी असतील, जकातवाडीतली अनेक मुलं मायबाप भजनाच्या कीर्तनाच्या क्लासेससाठी इथं येतात. सुंदर त्यांच्या मुखामध्ये नामस्मरण, वेडवाकडं का होईना पण ही मुलं नामस्मरणाला लागलेत, हेच खूप महत्वाचे महाराज, ठीक आहे ना. त्यात निलेश दादा असतील, आमचे डॉक्टर दादा असतील, आमचे वैष्णवी असेल, अशी बरीच मुलं, एक 8-10 मुलं या जकातवाडीची सुंदर असा भजनाचा कार्यक्रम करायला लागलेत, भजन करायला लागलेत. हेच खूप एकदा जोरदार टाळ्या त्या मुलांसाठी, ठीक आहे ना. त्यामुळं त्या मंडळाला माझी विनंती आहे, या मुलांचा सुद्धा एकदा कार्यक्रम भजन त्या देवीच्या पुढे होऊ द्या, तिचा आशीर्वाद नक्की यांना मिळेल. ही मुलं सुद्धा छान कलाकार होतील असा आशीर्वाद आपण जकातवाडी मार्फत या मुलांकरता घेऊ आणि झालेली सेवेला पूर्णविराम देऊ.
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. आम्ही जात तुम्ही कृपा सुद्यावी.
सकळा सांगावी विनंती माझी. पुढे तुम्ही.
आम्ही जात तुम्ही कृपा सुद्यावी, आम्ही जात तुम्ही कृपा. सकळा सांगावी विनंती माझी.
सकळा सांगावी विनंती माझी.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंग.
वैकुंठ रंग बोलावे तो.
वैकुंठ रंग बोलावे तो.
अंतकाळी विठू आमासी पावला.
अंतकाळी विठू आमासी पावला.
अंतकाळी विठू आमासी पावला.
अंतकाळी विठू आमासी पावला.
कुडी सहित झाला गुप्त तुका.
कुडी सहित झाला गुप्त तुका. कुडी सहित झाला गुप्त तुका.
वाढ वेळ झाला उभा
वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा.
वाढ वेळ झाला उभा पांडुरंगा.
वैकुंठासी रंग बोलावितो.
वैकुंठासी रंग बोलावितो, वैकुंठासी रंग बोलावितो.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोली रे तुरे वेडी वाकुळे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. हा नाही उच्चारिला अधिकार म्या. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया बंदी. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवंता मनोवेदला माझा आरती ज्ञानराजा. कोणी ज्ञान जगी कोणी अवतार पांडुरंग.
नाम ठेविले ज्ञानी.
ज्ञानराज महाकैवल्य तेजा सेवंता मनोवेदला माझा आरती ज्ञानराज.
तुझाची असीम रक्षिले.
स्वामी सद्गुरुनाथ.